नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपण आता जी गाडी लोडिंग करत आहोत ती गेवराई असेल, जामखेड असेल आणि आटपाडी अशा तीन शेतकऱ्यांसाठी शेअरिंगमध्ये गाडी भरत आहोत. त्यामध्ये दोन शेतकऱ्यांचा जे पहिला आहे तो नारळ आहे. तर त्या नारळाचे आपण दोन व्हिडिओ बनवणार आहोत, प्रत्येक शेतकऱ्याचा एक असा व्हिडिओ आणि त्यामध्ये आपण नारळाबद्दल माहिती घेणार आहोत. दोन्ही व्हिडिओमध्ये वेगवेगळी माहिती असणार आहे मित्रांनो. खत, पाणी, छाटणी, फवारणी जे काय त्याचं नियोजन आहे ते सर्व आपल्याला व्हिडिओच्या साहाय्याने मिळणार आहे. तर सर्वप्रथम आता आपण हे जे पहिल्या पार्टीचं लोडिंग करतोय की जे लास्टला उतरली जाणार आहे ती आहे श्री नागेश गवळी साहेब, मुक्काम पोस्ट, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता बीड गेवराईमध्ये म्हटलं तर श्री खंडागळे साहेब असतील, निकम साहेब निकमदादा असेल किंवा बोर्डे स आचार्य असतील, तर आता हे आपले ह्या वर्षी जास्त क्वांटिटी घेतलेले शेतकरी आहेत आणि त्यांच्याच थ्रू खंडागळे साहेबांच्याच मित्रांपैकी हे जे गवळे आहेत ते आपले कस्टमर झालेले आहेत आणि त्यांनी रोपांचं बुकिंग केलेलं आहे, नारळ बुकिंग केलेलं आहे. आणि बघू शकतो आपण की आज रोजी म्हणजेच अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण हे नियोजन घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणे सिलेक्टेड रोपं भरायचं काम चालू आहे. तर मित्रांनो हे आता झालं आपलं इंट्रोडक्शन. नेहमी आपल्याला माहीतच आहे की आपली नर्सरी जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला व मा सल्ला व मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. तर मित्रांनो आता हे तर डेलीचं आहे, पण आज आता आपण ह्या व्हिडिओमध्ये जे बघणार आहोत ते नारळ लागवडीची माहिती बघणार आहोत. आता पहिली गोष्ट, जर आपल्याला क्षेत्र कमी असेल तर झिगझॅग पद्धतीनं पंधरा बाय पंधरावर एकरामध्ये दोनशे रोपं लावायची आहेत, किंवा आपल्याला समजा क्षेत्र आहे भरपूर आहे किंवा आंतरपीक घ्यायचं आहे तर अठरा बाय अठरा किंवा वीस बाय वीसवर लागवड करायची आहे. जनरली अठरा बाय अठरावर एकशे पंचवीस आणि वीस बाय वीसवर एकशे दहा रोपं बसतात. आणि रोपं लावत असताना आता आपल्याकडं दीड वर्ष, अडीच वर्ष आणि साडेतीन वर्ष असं तीन साईजमध्ये रोपं असतात. तर ज्या साईजची आपण रोपं घेतोय त्या पद्धतीनं खड्डा घ्यायचा आहे. आता हे दीड वर्षाचं रोप आहे तर याला दीड बाय दीड, दोन बाय दोनचा खड्डा पुरेसा आहे, सफिशियंट आहे. आणि त्याच्यामध्ये शेणखत किंवा सेंद्रिय खत, आता हे वातावरणानुसार चेंज होत असतो, आपण जनरल ह्याच्यात बोलणार आहोत. तर सेंद्रिय खत, लिंबोळी पेंट, थायमेट फॉरेट आणि प्रति झाड एक किलो मोठं मीठ असं मिक्स करायचं आहे आणि झाड लावायचं आहे. झाड लावल्यानंतर दुसऱ्या आणि आठव्या दिवशी आळवणी करायची आहे. त्याच्यामध्ये आता आळवणीमध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट झिरो आणि बावीस टीन बुरशीनाशक हे घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता हे कशासाठी घ्यायचं आहे, त्याचा काय उपयोग आहे, तर हे आपण बघणार आहोत. तर आता जर ह्युमिक ॲसिड म्हटलं तर पांढरी मुळी जी आहे ती झाडाची सुरू होण्यासाठी किंवा चांगली वाढण्यासाठी आणि तिथून पुढं झाडाची वाढ होण्यासाठी ते ह्युमिक ॲसिड जे आहे ते वापरायचं. आता ते आपल्याला पावडर आणि लिक्विड अशा दोन फॉर्ममध्ये मिळतं, तर त्यातलं आपल्याला पावडर फॉर्ममधलं घ्यायचं आहे. आता ते झाडाला आपण दोन तीन ते लास्ट पाच ग्रॅमपर्यंत पण वापरतो. तर ते आता प्रत्येक झाडाच्या ह्याच्यानुसार एजनुसार आहे. बारा एकसष्ट झिरो जे आहे ते आपल्याला झाडाला फुटवा येण्यासाठी उपयोगात येते, त्यासाठी ते मिक्स करणार आहे. आणि बावीस टीन आपण काय करणार आहे, आता तुम्ही मला बुरशीनाशक, तर बुरशीनाशकच आहे ते. तर बुरशीनाशक यासाठी की आता पावसाचे दिवस आहेत, बघू शकतो आपल्याकडे तर धोधो पाऊस आहे, आत्ताची परिस्थिती बघू शकतोय, पूर्ण चिखल आहे, तरीसुद्धा आपण पाऊस असलं काही असलं तरी आपलं काम हे अशा पद्धतीनं नेहमी चालू असतं चांगल्या प्रकारे. स्वतः आपण इथं उभा असतोय मित्रांनो, बघू शकतोय. तर हे बावीस टीन का वापरायचं, तर असंच अति पाऊस असेल तर झाडाला बुरशी होऊ नये किंवा पाऊस पड जर थांबत पडत असेल तर त्यावेळेस बुरशी तयार होत असत्या. अति पाऊस असेल किंवा कोरडा असेल तर बुरशी थोडी होत नाही, पण वातावरणामुळे बुरशी तयार होत असत्या. तर ती बुरशी होऊ नये यासाठी आपण बावीस टीन वापरत असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीनं दुसऱ्या आणि आठव्या दिवशी आपल्याला ही आळवणी करायची आहे. झाडाच्या खोडावर किंवा बुंद्यावर वतायचं नाही, झाडाच्या चारी बाजूने ते वतायचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे नियोजन आहे. आता जे पुढचं नियोजन आहे की त्याला फवारणी आणि खतं कशी करायची किंवा जे भुंग्याचा विषय जो आहे तो आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जे आपण सरपंच श्री संतोष खैरे साहेब हे राधाकृष्ण कन्स्ट्रक्शनचे मालक आहेत, मुक्काम पोस्ट पाडळी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगरसाठी जे लोडिंग करणार आहोत आपण पुढचं, त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तोपर्यंत आता मित्रांनो अपडेट घेऊया, किती रोपं झाल्यात, कशी रोपं आहेत, काय रोपं, तर बघू शकतो की कशा पद्धतीने नियोजन चाललेलं आहे. तर भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.